अडी अडचणीमुळे तरी पण आई हा गुन्हेगारीचा नारळ ठेवला, मान्य करून घे, पावन करून घे, सुखरूप तिला घेऊन ये.
आहे. दिलीप रामचंद्र जाधव कर्नवडे, दिलीप रामचंद्र जाधव कर्नवडे, सुपतीचा नारळ.
दिलीप रामचंद्र जाधव कर्नावडे, आई माझे हा लेकरांनी बघ तुझ्या पायाशी हातभेटीचा नारळ ठेवला आहे, मान्य करून घे, पाहून करून घे, त्याच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर, घरादारात लेकरा बाळा सुखशांती दे, त्याच्या पाठीशी उभी राहा आणि असेच वर्षाचे आनंदाचे दिवस दाखव. त्यांना नारळ दे.
हे आहे तुला नारळ, हे खायचं.
लेकराने आई तुझ्या पायाशी जे काही यथाशक्ती पैसे ठेवलेले आहेत मान्य करून घे, पावन करून घे, त्याच्या इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण कर. आई माझ्या कृपा दयादृष्टी त्याच्या परिवारावर ठेव आणि काय आई त्याच्या लेकरा बाळांना सगळ्यांना सुखात आनंद ठेव, इच्छा मनोकामना पूर्ण कर. हर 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 हर.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष शेलार, ठाणे महाराष्ट्राहून. आता सध्या मी महाडला रेवतळे ह्या गावी आहे, कंदाडी ख्रिश्चन परिसरात, आणि सोमजाई देवीच्या पालखीला आलो आहे होळीमध्ये. आणि आपण आता बघत आहोत पालखी सोहळा. सोमजाई देवी इकडे प्रख्यात आहे, नवसाला पावणारी देवी म्हणून सोमजाई देवी प्र- प्रसिद्ध आहे. आणि होळीच्या माळावर तुम्ही बघताय, इथे रात्रीचं नारळ आणि चिठ्ठी ठेवली जाते आणि देवी ती चिठ्ठी आणि नारळ शोधून काढते पालखीचं पुरा लावून, आणि जो नवस असतो तो बोलला जातो देवीला. जी एक भक्ताची इच्छा असते, मनोकामना देवी मातेला मागतात की पूर्ण कर, माझी ती इच्छा पूर्ण पूर्ण झाल्या का मी तुझा तो नवस फेडेल. आणि लांबून लांबून लोक येतात, आपण बघता पूर्ण लोक इथं जमलेले आहेत. सोमजाई देवीची पालखी नाचते होळीला. खूप माता भगिनी इथे जमलेल्या आहेत होळीच्या मालावर. त्याला होळीचा माल बोलतात. होळी पेटलेली दिसते तुम्हाला. ही पालखी नाचवली जाते. नवस कोणी रात्रीचा येऊन नवस एक चिठ्ठी नारळ असा इथे पुरला जातो आणि ती देवीची पालखी त्या ठिकाणी जाऊन ते नवस शोधते, तो नारळ काढला जातो. ज्याचा नवस असेल त्याच्या नावाची चिठ्ठी असते. मग आपलं काय गाऱ्हाणं असेल देवीच्या पालखीसमोर गायचं, मांडायचं, काय नवस असेल तो तो पूर्ण झाल्यावर तो नवस फेडायचा असतो.
हात लाव, फक्त तिचा.
आपण बघतोय सोमजा देवीची पालखी ही नाचवली जाते आणि जिथं नवस पुरतात त्याला शरण बोलतात, ती शरण काढली जातात. आपली काय मनोकामना इच्छा असेल ते देवीच्या पुढे गाऱ्हाणं मांडलं जातं आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडला जातो.